tv9maza live न्यूजमध्ये मी शिफा शेख चांद आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. बघूया आजचे विशेष बातमीपत्र.
नांदेड जिल्ह्यातील माहूर तालुक्यातील मणिरामखेड प्रकल्पचे पाणी शेतात घुसल्याने खरीप व रब्बी पिकांचे अतोनात नुकसान होत असल्यामुळे वायफणी येथील शेतकऱ्यांचा जलसमाधीचा इशारा येणारी 26 जानेवारी 2025 रोजी नांदेड जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांना दिला आहे. यावेळी शेतकरी अर्जदार पिंटू पाटील, दीपक कदम, अनंता मुंडे, निलेश जाधव, भास्कर कदम, नामदेवराव जाधव, आशिष कदम, गोमाजी गायकवाड, भीमराव तेळेवाड आणि बालाजी गायकवाड या सर्वांनी आमच्या tv9maza live न्यूजच्या माध्यमातून प्रतिक्रिया दिली आहे. या गंभीर समस्यावर नांदेड जिल्हाधिकारी काय निर्णय देतील, शेतकऱ्यांचे लक्ष वेधले आहे. बघूया शेतकरी यांची प्रतिक्रिया.
नांदेड जिल्हाधिकारी साहेबांना कशाचं निवेदन दिलं?
आम्ही वायफणी येथील सदर शेतकरी आहो. आमच्या वायफणीमध्ये जो प्रकल्प झालेला आहे, मणिरामथड प्रकल्प, त्या प्रकल्पाचे पाणी मागील 5 वर्षापासून आमच्या शेतामध्ये जात असल्यामुळे आमच्या शेताचे अतोनात नुकसान होत आहे आणि आम्हाला त्या शेतामध्ये कोणत्याही प्रकारचं पीक घेता येत नाही. त्यामुळे आम्ही अभिजित राऊत साहेब यांना दिनांक 16 जानेवारीला निवेदन दिलेले आहे. निवेदनामध्ये आम्ही असे सांगितलेले आहे की साहेब, ज्यावेळेस जे अधिकारी होते त्यांनी जो सर्वे केला तो फार चुकीचा सर्वे केलेला आहे. तो सर्वे जर व्यवस्थित असता तर हे आमच्यावर पाळी आली नसती. त्यामुळे त्या 26 त्यावेळेस जे अधिकारी होते त्यांच्यावर सुद्धा गुन्हा नोंद करावायचे निवेदन आम्ही अजूनसुद्धा अजून डबल देणार आहोत. आणि आमची प्रमुख मागणी आहे, शेती शासनाने ॲक्वायर्ड करून आम्हाला मावेजा द्यावा. अन्यथा मावेजा न मिळाल्यास आम्ही येणाऱ्या 26 तारखेला सर्व आंदोलनात सहभागी होणार आहेत आणि हे सुद्धा जलसमाधी आंदोलन करणार आहेत.
आम्ही काल परवा कलेक्टर साहेबाला याच्यासाठी निवेदन दिलं की मायबाप सरकारने आमचं जे राहिलेली शेती जी आहे आमची, आमचा मणिरामथड प्रकल्प इथं झालेला आहे आणि आमचे जमिनी गेल्या आणि घरही गेले, आमचं गाव पूर्ण गेलं, आमच्या शेती गेल्या, उर्वरित जे आमची शेती राहिली थोडीफार त्याच्यात या तळ्याचं पाणी यायला लागलं आणि आमचं उदरनिर्वाहाचं साधन आता काहीच राहिलं नाही. जवळपास 5 वर्ष झाले आम्हाला काही म्हणजे हाताला काम नाही आणि शेतीत संपूर्ण 100% पाणी राहा लागले इथं. मग सध्या आमच्यावर आता उपासमारीची वेळ आहे. आम्ही संबंधित सरकार मायबापाला एवढी विनंती आहे आमची की जे कोणी इथं सर्वे करणार होते अगोदर अधिकारी कर्मचारी यात मणिरामथड प्रकल्पाचे, त्यांनी जे आगाऊचे जमीन घ्यायची त्यावेळेस सर्वे पूर्ण करून घ्यायला लागत होता. आमचे एक दोन नाही, आमचे जवळपास 50 कास्तकारांचं अतोनात नुकसान झालेलं आहे, काही काही तर भूमिहीन झालेलं आहे. तर आज मायबाप सरकारला एवढी विनंती आहे आमची की सदरील जे कर्मचारी अधिकारी कोणी असेल सर्वे करणारे या प्रकल्पाचे काम करणारे, त्यांना योग्य ते कारवाई करून त्याच्याकडून जे आमचं नुकसान 5 वर्षाचे शेतीचं आमचं नुकसान झालं आहे त्याचं आमची नुकसान भरपाई संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांकडून करून द्यावी आणि त्याला जे योग्य ते कारवाई शासनाने करावी, एवढी आमची मायबाप सरकारला विनंती आहे.
वायफणीमध्ये धरण झालेलं आहे. आमची शेती 3 एकर शेती आहे आम्हाला. 3 एकरमधून 2 एकरमध्ये आत्ता पाणी येते. पूर्वी गेली नव्हती, आत्ता पाणी आलं. पहिली मोजणी बरोबर केली नाही, त्याच्यामुळं आता आमच्या वावराची लई नुकसान झाली. वावरामध्ये पाणी या लागलं, काही पिका लागलं नाही, काही नाही. ती 5 वर्षापासून झालं हेच हाल आहे आमची. एक वर्ष झालं मोजणी केली, आणखीन अधिकारी कोणते येऊन फायले नाही, आम्हाला मोबदला दिला नाही. मोबदला आम्हाला बरोबर देवा, आमची शेती बरोबर घ्यावा. न दिल्यास आम्ही 26 तारखेला जनसमाज घेणार आहोत.